नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर हा 36 छातीचा ब्लाऊज आहे आणि मी आता जास्त गर्दी असल्यामुळं जास्त मी पेपर कटिंग तुम्हाला दाखवत नाही, पण मी जे कटिंग कशी करते मी तुम्हाला दाखवते. कारण अगोदर मी पेपर कटिंग करून जे ठेवली होती, जे मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत तेच पेपर मी ठेवते आणि त्याच्यानुसारच मी हे पूर्ण आखून घेतले. आखून घेतल्याच्या नंतर आपण याची कटिंग करणार. तर आता नेमकं मध्ये कस्टमर असल्यामुळं मला व्हिडिओला काढायला उशीर झाला थोडासा, तर मी तोपर्यंत बाकीचं सगळं आखून घेतलेले. हे माझे पेपर आहेत, 35 साईजचे होते, आपल्याला 36 साईजचं बनवलं आहे, तर त्यानुसार मी थोडं थोडं वाढवून घेतले. तर तुम्ही बघू शकता. आणि साडीतला हा ब्लाऊज पीस आहे, हे याचे काठ आहेत आणि याच्यावर आपण याची कटिंग करणार. तर व्हिडिओ पूर्णच बघा, भरपूर सारी गर्दी असताना पण व्हिडिओ काढायला ॲडजस्ट करावंच लागतं. भरपूर सारे कामं चालले. फक्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी जे आत्ता पेपर कटिंग मी याच्यावर कट केली तर याचा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर लगेच आपण कटोरे पण कट करायची. बाही जास्त असल्यामुळं मग मी काय केलं, 90 सेंटीमीटर मी अस्तर घेतलेलं, त्याच्यातून पण उरले आपलं. अशा पद्धतीने बघा ही कटोरी झाली, खूप सुंदर याचा ब्लाऊज कटिंगला बसतोय. तर आपण बाही लगेच कटिंग करू. तर आपण अगोदर बाही कटिंगला घडी कितीची घ्यायची ते बघणार आहोत. तर घडी घ्यायची आपल्याला 9.5 इंचाची, कारण जेवढी घडी असते त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच जास्त घ्यावंच लागतं. आता आपण बाही बघू कितीची आहे. बाही आहे 8ची, तर आपण 9 इंचावर याला हे केले, कट केले. आता घडी होती आपली 8ची, तर आपल्याला 9.5ची लागते.
थोडंफार जास्त असलं तरी चालते आपल्याला, कडेला आपण कट करू. 9.25 घेतले. तर मी हर एक ब्लाऊज कस्टमरच्या याच्यानुसारच तुम्हाला दाखवते. तर आपण लगेच याला कट करून टाकू. आपल्याला बाहीला जॉईंट द्यायचा आहे, तर इथं आपला जॉईंट येईल. अशा पद्धतीने अस्तर जवळजवळ पूर्णच कटिंग झाले. तर आपण करणार आहोत आता ब्लाऊज पिसावर कटिंग. तर सगळ्यात अगोदर आपल्याला बाही कट करायची. बाही कट केल्याच्या नंतर मग आपण बाकीचं सगळं अस्तरवर कट केलेलं ठेवून घेऊ. आता बाही कट करताना 4 फोल्डमध्ये आपल्याला कपडा घ्यायचा आहे. पुन्हा एकदा मी 4 फोल्डमध्ये केला आहे. अशा पद्धतीने बाहीची कटिंग झाली. तुम्हाला मी हा ब्लाऊज शिवल्यावर पण शॉर्ट व्हिडिओमध्ये नक्कीच टाकेन, कारण आता अजिबातच टाईमच भेटत नाही का स्टिच व्हिडिओ काढायला. भरपूर सारी गर्दी आणि काम करायला मी एकटेच असल्यामुळं सगळे प्रॉब्लेमच आलेत. तर जेवढं ॲडजस्ट होईल तेवढं मी व्हिडिओ टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर आपल्याला अगोदर सगळे पॅटर्न आपण ठेवून जरी घेतले तरी पण चालते, कारण हा कपडा भरपूर पुरणार आहे, याच्यामध्ये कमी कुठंच पडणार नाही. तर जसं ॲडजस्ट होईल जिथं पुरण अशा ठिकाणी ठेवले तरी पण चालते. असं मी ठेवून घेतले. पेपर पॅटर्न जर अगोदर आपल्याकडे कटिंग असेल तर नक्कीच 5 मिनिटामध्ये ब्लाऊजची कटिंग होऊन जाते. पण आपल्याला जर पेपर कटिंग जमत नसेल तर व्हिडिओमध्ये बघा तुम्ही आणि पेपर कटिंग करून ठेवा, म्हणजे आपला भरपूर सारा टाईम वाचून जातो आणि आपलं काम पण फास्ट होऊन जातं. त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी याचा रिझल्ट तुम्हाला नक्कीच दाखवणार का हा ब्लाऊज कसा झाला आहे. तर अशा पद्धतीने जवळजवळ ब्लाऊजची कटिंग ही पूर्ण कंप्लीट झाली.
पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.